नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे नाव आणि चिन्ह अजित पवार गटाला काल देऊन अधिकृतपणे आता आपल्याला असं दिसतंय की राष्ट्रवादी ही अजितदादांची झालेली आहे. ह्या निर्णय दिल्यानंतर राज्यभरात अजित पवार समर्थक गटाने अतिशय मोठ्या प्रमाणात जल्लोष केला. मात्र आज दुसऱ्या बाजूला जो शरद पवारांचा गट होता, ज्याला निवडणूक आयोगानं ज्यांच्याकडनं ते पक्ष आणि चिन्ह अजित पवारांना दिलं, तो शरद पवार गट आज काहीसा आक्रमक झालेला पाहायला मिळाला. पुण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं जे कार्यालय आहे, त्या ज्या कार्यालयाचं उद्घाटन अजित पवारांनी केलं होतं, त्याच कार्यालयाच्या कोनशिलेला अतिशय खूप हातोड्यानं आणि दगडानं ठेचून काढून त्याला बाजूला काढण्यात आलं आणि या घटनेचं पुण्यामध्ये आता पडसाद उमटू लागलेले आहेत. या घटनेनंतर राष्ट्रवादी काँग्रेसची यापुढची भूमिका काय असणार आहे हे आपण आज जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत शहराध्यक्ष deepak mankar आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. भाऊ, काय झालं ते आपण पाहिलंय, काय तुमची भूमिका?
नाही, एक गोष्ट आपण निश्चितपणे लक्षात ठेवायला पाहिजे की पराभव स्वीकारण्याची क्षमता माणसाजवळ असायला पाहिजे राजकीय जीवनामध्ये. आणि त्याच्यामुळे डिस्टर्ब होऊन आपण काहीतरी कुठं का एखाद्याचं नाव तोड, कुठं काय कर, हे जे उद्योग त्यांचे चाललेले आहेत ना, अजित पवार हे महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेच्या हृदयामध्ये आहेत. त्यामुळे असं नाव तोडून वगैरे दादांना काही फरक पडणार नाही आणि आम्हाला पण काही फरक पडत नाही. परंतु जे ऑफिस तुम्हाला त्या ठिकाणी तुम्ही घेतलेलं आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं म्हणून, त्यावेळी करारनामा राष्ट्रवादी पक्षाच्या नावानं न करता वैयक्तिक नावानं तो करार केलेला आहे prashant jagtap. आणि हे करत असताना म्हणजे ही पक्षाची फसवणूकच आहे ना. तुम्ही जर पक्षाचं कार्यालय चालवता तर वैयक्तिक नावाने डॉक्युमेंट करण्याची आवश्यकता नाही तुम्हाला. आणि ती मुदत त्यांची संपलेली आहे आता त्या करारनाम्याची. फक्त आता ऑफिस सांभाळून दाखवा म्हणून ते. आणि ते ऑफिस जे आहे ते भाडेतत्वावरती घेतलेले आहे, त्यामध्ये कायम स्वरूपाचं ऑफिस नाही, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे आता त्या मालकांनी तुम्हाला करारनामा वाढवून द्यावा का ते आम्हाला देतील हे सांगता येत नाही, परंतु भविष्यामध्ये हे ऑफिस तुमचं राहणार नाही हे आज तुम्हाला स्पष्टपणे मी सांगतो. ते कसं राहणार नाही, कशा पद्धतीने राहणार नाही ते तुम्हाला पुढं पाहायला मिळेलच. परंतु या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना एकीकडं आपण संस्कार म्हणून शरद पवार साहेबांकडे बघतो, मग या संस्काराची फेड अशा पद्धतीने जर तुम्ही करत असाल की तुम्हाला अजितदादांनी अध्यक्ष केलं राष्ट्रवादीचं, तुम्हाला अजितदादांनी महापौर केलं, तर त्याची परतफेड जर तुम्ही अशा पद्धतीने करत असाल, तुमचा राग जर व्यक्त करत असाल, त्या रागाला कोण कुत्रं विचारत नाही, लक्षात घ्या. त्यामुळे या गोष्टी आम्हाला देखील करता येतात, परंतु आम्हाला तसं वागायचंच नाही आहे आणि आम्हाला असं फालतू वेळ घालवायचाच नाही आहे. आमचं लक्ष फक्त महाराष्ट्राच्या विकासाकडं आहे, पुण्याच्या विकासाकडं आहे आणि बारामतीच्या देखील विकासाकडं आहे. त्यामुळे फक्त आता जी लोकं तुमच्याकडं आहेत, जे नगरसेवक मंडळी, ती तुमच्याकडं राहतात की नाही जरा तो विचार करा पहिल्यांदा. त्यांना पहिले सांभाळा, नंतर हे तोडफोडीचं राजकारण करा.
एक लक्षात ठेवा, किती लोक राहतात तुमच्याकडे आता आपण बघूया थोड्या दिवसामध्ये, कारण की आता चिन्ह आम्हाला मिळालेलं आहे. दादा राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, आणि निवडणूक आयोगाने जो निर्णय दिलेला आहे तो निर्णय सुप्रीम कोर्टामध्ये जरी तुम्ही गेला तरी घटनेच्या आधारे जे कामकाज चालतं ते खऱ्या अर्थानं दादांनाच न्याय त्या ठिकाणी मिळाल्याशिवाय राहणार नाही.
कधी काळी दादांच्या सोबत हे सगळे कार्यकर्ते काम करत होते, मात्र आज त्याच कार्यकर्त्यांकडून अशा पद्धतीचं वर्तन याच्याकडे कसं बघताय?
नाही, म्हणून तर म्हटलं ना की उपकाराची जाणीव आपल्या जीवनामध्ये असणं आवश्यक आहे. एखाद्या माणसाने जर आपल्याला जीवनामध्ये मोठं केलं आहे, मोठं करत असताना जर आपण त्याच्यावरती जर कुरघोडी करून अशा पद्धतीने करत असणार, मग एकीकडे तुम्ही दादांना नावं ठेवता की बघा पवार साहेबांनी एवढं केलं, मग त्यांनी अशा पद्धतीने नव्हतं करायला पाहिजे. परंतु दादा प्रत्येक वेळी सांगतात की मी प्रत्येक जी काय गोष्ट केली ती पवार साहेबांना विचारूनच जीवनामध्ये केलेली आहे, मी मनाने कुठलीही गोष्ट केलेली नाही. याचा उहापोह दादांनी अनेक वेळा केला आहे. तर ह्या गोष्टीचा विचार करत असताना माझं एवढंच म्हणणं आहे की आता पक्षाचं चिन्ह तुमचं काय असणार आहे, तुम्ही कशा पद्धतीने लोकांसमोर तुमची भूमिका मांडणार आहे. भावनिक वगैरे लोक होत नाहीत. आता या भावना लोकांनी ओळखून घेतलेल्या आहेत, कोण कोणासाठी राजकारण करतं आणि कोण काय करतं हे एवढे लोक बुद्धू नाहीत. सर्वसामान्य माणूस हा हुशार आहे, सुज्ञ आहे, त्याला समजतं, राजकारण समजतं, महाराष्ट्राचं राजकारण समजतं, त्यामुळे कोण भावनिक वगैरे कुठे होत नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टीला आता ही सुरुवात तुम्ही केली, त्याचा शेवट आम्ही करू व्यवस्थितरित्या.
गेल्या काही दिवसांपासून जर आपण बघितलं असं, तुम्ही जो आत्ता मुद्दा मांडला तोच मुद्दा सातत्यानं चर्चेत आहे. भावनिक प्रकारचं राजकारण केलं जात आहे, वेगवेगळ्या उपमा दिल्या जात आहेत आणि अजितदादांना विलन ठरवण्याचा प्रयत्न केला जातो आहे. त्यांच्याकडून भावनिक प्रकारचं राजकारण सुरू आहे, मात्र तुम्ही कशा पद्धतीनं सामोरं जाणार?
लक्षात ठेवा, हिरो हा हिरोच असतो, तो विलन होतच नाही ना. हिरो हा हिरोच असतो, त्याच्या कर्तृत्वाने तो हिरो झालेला असतो ना. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना आम्हाला दादांच्या कामावरती विश्वास आहे आणि महाराष्ट्रामध्ये युतीचं शासन आहे, ते भविष्यामध्ये देखील युतीचं शासन येणार आणि लोकसभेला तुम्हाला निर्णय झालेले दिसतील ना. या महायुतीच्या एकत्रित आल्यामुळे जो काही रिझल्ट लागणार आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तो सर्व समाजाला दिसणार आहे आणि त्यामध्ये मोदींचा प्रभाव संपूर्ण देशामध्ये असणारा तो देखील आपल्याला दिसणार आहे ना. त्यामुळे निश्चितपणानं यश आमच्याबरोबर राहणार आहे.
रोहित पवारांनी आज एक सकाळी पोस्ट केलेली आहे ज्याच्यामध्ये महाभारतातल्या एका प्रसंगाचा उदाहरण दिलेलं आहे. युद्धाच्या पूर्वी ज्या वेळेला कृष्णाला अर्जुन आणि दुर्योधन भेटायला गेले त्या प्रसंगाचा त्यांनी उल्लेख केला आहे. त्या प्रसंगाचा उल्लेख करत त्यांनी असं सांगितलं की शेवटी विजय सत्याचा होतो आणि शेवटी विजय आमचाच होणार.
एक लक्षात ठेवा, भगवान श्रीकृष्णाने देखील सांगितलं की तू कर्तव्यापासून लांब जाऊ नकोस, आणि तसंच अजितदादांना माहिती की त्यांनी कर्तव्यापासून ते लांब जाणार नाहीत. आणि कर्तव्यापासून लांब जात असताना स्वकीयांना देखील लढण्याची ताकद परमेश्वराने त्यांना दिली, लक्षात घ्या, कृष्णानं दिली आणि तीच ताकद अजितदादांना देखील आहे, स्वकीयांशी लढण्याची ताकद. त्यामुळे ही असली उदाहरणं आम्हाला सांगू पण नका ती.
मग खऱ्या अर्थानं पुढे जाऊन सत्याचा विजय म्हणजे अजितदादांचाच विजय होईल लोकसभेमध्ये.
100% अजितदादांचाच विजय.